वातावरण इतकं बदलतंय की त्यामुळे बाळाला सर्दीचा त्रास हा सर्रास होतोय. तर यासाठी तुम्ही हे पाच उपाय करू शकता. पहिला जो उपाय आहे तो सलाईनचा जो नोझल ड्रॉप येतो तो बाळाच्या नाकामध्ये दोन तीन थेंब टाका, त्यामुळे बाळाचं नाक जे आहे मोकळं व्हायला मदत होते. त्यानंतर दुसरा जो उपाय आहे तो म्हणजे ओवा आणि लसूण तव्यावर गरम करून त्याची पुरचुंडी बांधून त्याचा शेक बाळाच्या छातीला द्या, त्यामुळे बाळाची छाती मोकळी व्हायला मदत होईल आणि ती जी पुरचुंडी आहे ती बाळाच्या उशाशी ठेवा, त्यामुळे त्याचा वास सतत बाळाच्या नाकामध्ये जाईल आणि बाळाचं नाक सुद्धा मोकळं व्हायला मदत होईल. त्यानंतर तिसरा जो उपाय आहे तो म्हणजेच मोहरीच्या तेलामध्ये लसूण गरम करून तो तेल बाळाच्या छातीला, पाठीला, पायाच्या तळव्यांना मालिश करा, त्यामुळे सुद्धा बाळाची सर्दी कमी व्हायला मदत होते. चौथा जो उपाय आहे तो म्हणजे बाळाला सतत तुम्ही ब्रेस्टफीडिंग करत राहिलं पाहिजे, त्यामुळे बाळाची इम्युनिटी जी आहे ती स्ट्रॉंग होते आणि यामुळे सुद्धा सर्दी कमी व्हायला मदत होते. आणि पाचवा जो उपाय आहे तो म्हणजे बाळाला तुम्ही तुळशीचा काढा देऊ शकता. तर काढा कसा बनवायचा याची रेसिपी ऑलरेडी पोस्ट केली आहे, तर ती तुम्ही चेक करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.